बहुतेक जण असे असतात की ज्यांना कारलं हा प्रकारच आवडत नाही, पण मी खात्रीने सांगतेय आज कारल्याची या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी केलीत ना, न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील, कारण त्यांना कळणारच नाही आहे की ही कारल्याची भाजी आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत कारल्याची ही रेसिपी शेअर करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं टाकलं तर बहुतेक जणांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की अरे कारलं तर खूप जास्त कडू होणार. मी खात्रीने सांगतेय, जे 100% कारलं कडू असतं ना ते फक्त आणि फक्त 10% राहील. त्याचा कडवटपणा संपूर्णपणे निघून जाणार आहे. तो कसा या व्हिडिओत मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते. बरं चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा, मी 2 कारली घेतलेली आहेत. मी 2 जणांसाठी ही रेसिपी करते, त्यासाठी मी इथे 2 कारल्यांचा वापर करणार आहे. आपण जी आज भाजी करतोय ना ती 2 जणांची आहे, त्यामुळे 2 कारली घेतलेली आहेत. या कारल्याची आपल्याला मागची पुढची दोन्ही टोकं काढून टाकायची आहेत आणि व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने कारलं असं कट करून घ्यायचं. या रेसिपीसाठी एक सगळ्यात महत्त्वाची टिप की आपल्याला कारली शक्यतो कवळी पाहून घ्यायची आहेत आणि ताजी घ्यायची आहेत. यामध्ये मी तुम्हाला भरपूर टिप देणार आहेत, त्यामुळे तुम्ही हीच रेसिपी करताना नाही, इतर कारल्याची दुसरी रेसिपी करताना सुद्धा तुम्हाला ह्या टिप सगळ्या खूप अशा उपयोगी पडणार आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे कारली मी अशा पद्धतीने कट करून घेतली, मधला जो गर होता तो काढून टाकला. त्यानंतरनं कारल्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेते, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे, असे अखंड तर बसणार नाही, त्यामुळे असे जरा फोडी करून घेऊया, म्हणजे मग कारलं वाटायला सोपं जाईल. आपण कारलं वाटताना खूप जास्त बारीक वाटणार नाही आहोत आणि खूप असं दरदरीतसुद्धा ठेवणार नाही आहोत. तुम्हाला मी पुढे दाखवतेच की कशा पद्धतीने आपल्याला हे कारलं वाटून घ्यायचे. तर पहा, ऑन ऑफ मोडवर मी हे कारलं छान असं वाटून घेते. अगदी या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, आपण हिरवी मिरची आणि लसूणची कशी दरदरीत पेस्ट करतो अगदी त्या पद्धतीने, खूप जाडही नाही आणि अगदीच बारीकही नाही. आता हे कारलं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बरं, सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट, जर तुम्हाला कारलं अजिबात कडू नको आहे झालेलं तर त्यासाठी काय करायचं, हे कारलं प्लेटमध्ये काढल्यानंतर ना ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते फक्त एकदा घट्ट पिळून घेतलं की कारलं अजिबात कडू होणार नाही. पण जर तुम्हाला कारलं औषधी असतं म्हणून करायचं आहे, त्याचा कडवटपणा तुम्हाला चालणार आहे, तर तुम्ही हे असंच वापरलं तरी चालेल. भाजी फारशी कडू होणार नाही, पण जरा कडू होईल. जर कारलं तुम्ही पिळून घेतलं तर भाजी अजिबातच कडू होणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर पहा, इथे मी कढईमध्ये तेल घालून घेते.
या तेलामध्ये आधी मी काहीतरी तळलेलं आहे, त्यामुळे याचा रंग असा दिसतोय. बरं, आता तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, सोबत जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची, सोबत एक लहान कट केलेला कांदा घालायचा. पहा, कांदा इथे मी चौकोनी फोडींमध्ये कट केलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप असा लाल करायचा नाही आहे कांदा, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच इथे मी कांदा परतवून घेते. तर पहा, अशा पद्धतीने आपला कांदासुद्धा छान असा परतला गेलेला आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, कांदा परतून झाला की लगेच त्यामध्ये आपण कट केलेला एक टोमॅटो ॲड करूया. कारल्यामध्ये कोणताही आंबट पदार्थ घातला का त्याचा कडवटपणा आपोआपच कमी होतो. त्यासाठी इथे मी आज टोमॅटोचा वापर केलेला आहे. म्हणजे आपण जी कारल्याची भाजी करतोय ना त्याला बाइंडिंगसुद्धा छान येईल आणि भाजी खायलासुद्धा छान लागेल. अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. आपल्याला टोमॅटो छान असा शिजायला हवा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर कांदा टोमॅटो छान परतवून घेतला. पहा, टोमॅटो मस्त असा शिजला गेला की यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची याची दरदरीत पेस्ट करून घेतली होती ती घालून घेतली. इथे हिरव्या मिरच्या मी 4 घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्या 7-8 घेतलेल्या आहेत. थोडीशी मिरची जास्त घातली ना तर हा पदार्थ भाकरीसोबत खायला छान लागतो. पण जर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा तिखटाचा वापर करू शकता, पण लसूण जास्त घ्या म्हणजे आपला जो ठेचा आहे तो खरंच खूप रुचकर होईल. यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, ते म्हणजे हळद आणि धना पावडर. जास्तीचे कोणतेही मसाले घालण्याची गरज नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीने जर तुम्ही हा ठेचा केलात ना तर खरंच खूप कमाल होईल. आता हे मी सर्व छान असं परतवून घेतलं. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये आपण जी कारली मिक्सरला फिरवून ठेवली होती ती घालून घ्यायची. आता मी माझ्या मुलांसाठी ही भाजी करते. माझ्या मुलांना अशा पद्धतीची कारल्याची भाजी खरंच खूप आवडते. माझा सगळ्यात लहान मुलगा आहे 2.5 वर्षाचा, त्याला ही भाजी सगळ्यात जास्त आवडते, कारण यात कळत नाही कारले, पण भाकरीसोबत तो मात्र खूप मन लावून आवडीने खातो. तर मी ही भाजी थोडीशी पिळून घेतलेली आहे, का तर जास्त कडू व्हायला नको त्यासाठी. तर पहा अशा पद्धतीने आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेतलं. एक 2 मिनटं कारलं परतवून घेतल्यानंतर ना यामध्ये पुन्हा थोडं मीठ घातलेलं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालताना थोडं बेतात घालायचं. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेतले. पहा अशा पद्धतीने.
यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि कारलं शिजू देणार आहे. आता इथे मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची टीप देते. पहा, झाकण ठेवताना असं होल असलेलं झाकण ठेवायचं. ज्या झाकणाला होल असेल तेच झाकण यावरती ठेवायचं. जर तुमच्याकडे असं झाकण नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेट वगैरे ठेवू शकता, पण ती अशा पद्धतीने ठेवायची, म्हणजे कारल्याची जी वाफ आहे ना ती बाहेर निघाली पाहिजे, त्यामुळे कारलं अजिबात कडू होत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल. अशा पद्धतीने पहा, मी झाकण ठेवून एक 2 ते 2.5 मिनटं फक्त वाफ काढून घेणार आहे. इथे 2-2.5 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तर पहा, आपण एकदा हे सर्व छान हलवून घेऊया. यात अजूनही काही जिन्नस घालायचेत आपल्याला, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जवळपास आपलं कारलं झालेलं आहे. एक 70 ते 80% कारलं आपलं शिजलेलं आहे. वाटून घेतलेलं असल्यामुळे त्याला शिजायला फारसा वेळ लागत नाही. खलबत्त्यामध्ये तुम्हाला ठेचायचं असेल तर नक्कीच ठेचू शकता, पण खलबत्त्यामध्ये एवढं छान एकसारखं ठेचलं जाणार नाही कारलं. मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोडवर पटकनी होऊन जातं. आता पहा, इथे मी जवळपास 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेतला. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल नाही आहे, तो आवर्जून घाला, त्यामुळे सुद्धा कारल्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. आता पहा, मी इथे दाण्याचा कूट घालून घेतला. हे सर्व छान असं एकजीव करून घेते, म्हणजे शेंगदाण्याला सुद्धा सर्व मसाले मीठ व्यवस्थित लागलं जाईल आणि तो एकजीव होईल. अशा पद्धतीने मी सर्व हे छान मिक्स करून घेतलं. कारल्याच्या मी भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत यापूर्वीसुद्धा. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की माझं चॅनल एकदा चेकआउट करा, तुम्हाला भरपूर रेसिपीज मिळतील कारल्याच्या वेगवेगळ्या. तर पहा, इथे मी पुन्हा झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभर वाफ काढून घेतली आणि मस्त असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, कारण पिळून घेतल्यानंतर हे कारलं अजिबातच कडू लागत नाही. भाकरीसोबत तर खरंच खूप छान लागतं. तर पहा, मस्त असं हे कारलं झालंय. यामध्ये आपल्याला शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. छान धुवून बारीक कट केलेली इथे मी कोथिंबीर घालून घेतली आणि आता हे सर्व छान असं पुन्हा मिक्स करून घेते. पहा, कोथिंबीर घातल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो हिरवेपणा आहे तो टिकून राहण्यास मदत होते. तर पहा, इथे आपली ही कारल्याची रेसिपी तयार झाली. मस्त असा ठेचा तयार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. ज्यांना शुगर आहे किंवा डायबिटीज आहे त्यांच्यासाठी खरंच ही रेसिपी कमाल आहे. कारलं खूप कडू लागणार नाही, खाताना कळणार नाही आणि आवडीने खातीनसुद्धा. बरं चला, व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.